नमस्कार. मुक्काम पोस्ट गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. अशा या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी शाळेंना सुट्टी पडलेली असते. अशा या सुट्टीच्या कालावधीमध्ये मुले शेतामध्ये येत असतात आणि कशा पद्धतीनं शेतामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आंब्याच्या झाडावरती चढून आंबे काढण्याचा प्रयत्न करत असतात, हे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत. आपण या ठिकाणी आंबे काढण्यासाठी प्रत्यक्षात जी मुलगी झाडावरती चढलेली आहे तिच्याशी संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
राजनंदिनी Sambhaji Salokhe.
आपण काय करत आहात?
आपण आंबे तोडत आहोत.
धन्यवाद. कशा पद्धतीने आंब्याच्या उंच झाडावरती चढून आंबे तोडण्याचे काम या ठिकाणी मुली करत आहेत आणि मनसोक्तपणे आनंद या ठिकाणी उन्हाळी सुट्टीचा घेत आहेत, हे आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत.